नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 मे 2024 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर या ठिकाणी 843 क्विंटल आवक आलेली. जास्तीचा दर आहे 12,500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 12,000 रुपये क्विंटल. अशी लाल तूर गेलेली आहे. तसेच पुढील बाजार समिती बघा, चाळीसगाव या ठिकाणी आवक आलेली फक्त 20 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 9,800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती उमरगा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,900 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती बघा शेतकरी मित्रांनो, राजुरा या ठिकाणी आवक आलेली फक्त 12 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,745 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 11,730 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती बघा, सिंधी या ठिकाणी आवक आलेली 30 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,450 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.